नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. हिसवाळ गावामध्ये पाण्याची अत्यंत वाईट परिस्थिती देखील या ठिकाणी झाली. तुम्ही बघू शकता, वयोवृद्ध ज्या महिला आहेत त्या देखील या ठिकाणी पाण्यासाठी. आजी, तुम्ही काय कशासाठी इथे चालले?
मग पाणी.
हा?
पाणी.
पाणी.
हा.
भेटलं नाही का?
नाही.
किती दिवसापासून तुम्ही इथे राहता?
50 वर्ष पण आम्ही इकत पाणी पिरानो.
तुमचं वय किती आहे?
आम्ही गंगा 80 90 निशी.
असं ना?
हा.
बघू शकतात, या ठिकाणी 80 ते 50 वर्षाच्या आधील महिला या ठिकाणी आहेत आणि या महिलांचं असं म्हणणं आहे की ह्या ठिकाणी जो रस्ता आहे, अत्यंत दुरावस्था या रस्त्याची झाली आहे. आणि ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकतात, या ज्या महिला आहेत पाण्यासाठी लाईन लावली, विकतचं पाणी घ्यावं लागतं असं देखील यावेळेस त्यांचं म्हणणं आहे. आणि या ठिकाणी आपण काही या महिलांना प्रश्न विचारू. ताई, तुम्ही या गावाचे कुठे या गावाचे आहेत का?
या गावात राहायला आले तर आम्ही आता आम्हाला म्हणजे तरी 30-35 वर्ष झाले येवायला इथं.
असे का?
हा, त्यावेळेला तरी इथं पाणी नाही, काही नाही, इकडचं पाणी पिऊन राहिला 25 वर्ष जायचा.
तुम्ही बघू शकतात, ह्या ठिकाणी विकतचं वय वृद्ध लोक ह्या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल. आजी, आपलं वय काय असेल?
50.
अ?
50.
तुम्ही कशासाठी आले त्या ठिकाणी?
आता काम धंदा कराले 200 रुपये रोज कामले जातो आणि 100 रुपयानं टाकील येतो आणि 100 रुपया मग काय खाऊन काय पिऊ.
हो. हा. हा. 200 रुपयाला कामाला जातात आणि 100 रुपये हे पाण्यासाठी यांचं खर्च होतो असं देखील ह्या महिलांचं म्हणणं आहे. या ठिकाणी भरपूर काही महिला आहेत, आपण त्यांना देखील काही प्रश्न विचारू. ताई, आपण ह्या ठिकाणी कशासाठी येतात?
कशासाठी? इथं आमचं घर आहे, आमचं जन्म आहे इथलं. आम्हाला पाणी नाही, रोडाची सोय नाही.
किती वर्ष झाले?
इथं का ना जन्म आहे आमचं इथलं.
असं का?
हा.
मग तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी आहे, पाणी पाहायला आम्हाला, हे रोड नाही, रोजंदारी मागी नाही,
असे
कुपन पण नाही आम्हाला, राशन नाही, बनव पण देतात नाही ते.
ग्रामीण विकास भागामध्ये कोट्यावधीची निधी उपलब्ध होते, परंतु आज तुम्ही बघू शकता या ठिकाणी ज्या महिला आहेत, या ठिकाणी ज्या महिला आहेत त्यांना रेशन मिळत नाही, शौचालय नाही. कोट्यावधीची निधी शासन देतं, परंतु आज देखील या महिला 2024 मध्ये लाईनीमध्ये उभे राहून पाण्यासाठी तळमळ करतात. हा जो रस्ता तुम्ही बघू शकता, माझ्यासारखा व्यक्ती देखील या रस्त्यावर या ठिकाणी उभा राहू शकत नाही. अशा जीवनामध्ये हे लोक आपले दैनंदिनी वागवत आहेत. कोट्यावधी शासन यांना निधी देत असेल, असे ग्रामसेवक असेल, तलाठी असेल व बीडीओ असेल, यांना घरचा रस्ता शासन दाखवेल का, असे देखील यावेळेस इथल्या नागरिक व या महिलांचे म्हणणे. कॅमेरामॅन पप्पू अन्सारीसह जॉनी पवार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.